नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर मी आज व्लॉग बनवतो आहे, कारण बरेच मध्येच काय आलं की वडिलांचं ऑपरेशन वगैरे होतं, परंतु त्यामुळे मी कणकवलीमध्ये होतो आणि सुट्टी घेतलेली आणि त्यामुळे मला काही इथल्या गोष्टी शूटिंग करता आल्या नाही. संदीपभाईच्या मुलांचा पहिलाच बड्डे होता, ते पण शूटिंग करता आलं नाही. तरी पण तुम्ही कोकणचा मनीष या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला संदीपभाईंच्या मुलांचा पहिला बड्डे बघायचा असेल. थोडंसं डार्क वाटतंय म्हणून काढतोय जरा. तर हेअरस्टाईल पण थोडी चेंज झाली आहे आणि माझ्यासोबत आहे ओम. तर आज आम्ही खूप दिवसानंतर, म्हणजे ओम तर गणपती शाळेमध्ये जातोय, त्याचा पण पाय बरा नव्हता, तर आम्ही दोघेही जातोय आज आता गणपती शाळा बघायला कुंभारवाडीतील. आणि 2-3 गणपती शाळा आहेत. किती आहेत रे हो? 3 काय 4? 3. तीनच. तर 3 आम्ही आज बघूक जातलो. तर त्या ठिकाणी आता बरंचसं आता म्हणजे 10-15 दिवस, 15 दिवस रवले, 15 दिवस रवलेले आहेत. त्यामुळे 15 दिवसात आता आपणा रंगकाम कसा झाला आता बघूचा. तर आम्ही आता लगेच जातलो तिकडे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokancha Raider YouTube चॅनलवर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतले. तर ओम माका दाखवतलो. ओम म्हणजे ओम पहिलो आपण ज्या चित्रशाळेत जाता त्या चित्रशाळेत घेऊन जातलो, साई गणेश चित्र शाळा ना. तर रुपेश मांजरेकर आणि रमेश मांजरेकर हे त्यांचे मालक आहेत आणि खूप वर्षापासून मी गेल्या वर्षी पण एक व्हिडिओ टाकलेला त्यांचा. तर आज आपण कोणाची तशी जास्त इंटरव्ह्यू घेत बसणार नाही आहे, पण रंगवलेले गणपती मी दाखवण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.
तर आज आम्ही जात आहोत साई गणेश चित्र शाळा झाराप कुंभारवाडीमध्ये आणि ही आहे एकदम हायवे लगतच आणि तिथे मालक आहेत श्री रमेश मांजरेकर यांच्या येथील आम्ही संपूर्ण असे सगळे मातीचे गणपती पाहणार आहोत. कारण या मातीच्या गणपतींची किंमत आणि मातीच्या गणपतींना पाहण्यासाठी अनेक लोक दूरवरून येतात. आता प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती अनेक ठिकाणी पाहायला मिळतात, परंतु मातीच्या गणपती बनवण्याची प्रोसेस तुम्हाला संपूर्ण बघायची असेल तर माझ्या याच चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक नक्की देईन, ती तुम्ही संपूर्ण बघा. गेल्या वर्षी याच मूर्तिकारांची मी इंटरव्ह्यू इथे घेतली होती आणि आज आपण गणेश चित्रशाळेतील रेखणी कशी करतात ते पाहणार आहोत आणि गणपतीची रेखणी करताना काय काय करावं लागतं हे नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला मिळेल. नमस्कार, Kokancha Raider यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज झाराप कुंभारवाडी येथे आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहेत रमेश काका, रमेश मांजरेकर. तर मी त्यांना विचारतो की त्यांच्या शाळेचं नाव काय, म्हणजे गणपती शाळेचं नाव काय तुमच्या?
साई गणेश कला.
साई गणेश कला आर्ट हे गणेश चित्र शाळेचं नाव आहे.
कला.
तर तुम्ही कधीपासून सुरुवात केली, म्हणजे गणेश शाळेची सुरुवात कधीपासून झाली?
गणेश शाळेची सुरुवात आमचे वडील परिचित आहे.
हां, म्हणजे पूर्वीपासून, म्हणजे 1900 किती साधारण तुम्हाला साल सांगता येईल?
पूर्वीपासून आहे. वडिलांचं वडिलांचं साधारण 1947-48 पासून.
हो, आधी 47, म्हणजे भारत जेव्हा स्वातंत्र्य झाला, आता आपल्याला बघायला गेलं तर म्हणजे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष पूर्ण झाली, त्याच्या आधीपासून यांचे वडील करायचे. आणि तेव्हा मला वाटतं म्हणजे मोठे मोठे गणपती ना तसे की भरपूर असे आणि संपूर्ण मातीचे.
हो. त्यावेळी माझगावला गणेश चित्रशाळा, तुमच्या सावंतवाडीला, हातकेरीला, पिंगुळीला अशी 4-5 ठिकाणी आणि झारापला अशी 4-5 ठिकाणी त्यांची शाळा असायची वडिलांच्या कारकिर्दीत.
बरोबर. हां हां हां, बरोबर. हां हां, आणि ते चालवायचे.
ते चालवायचे.
बरोबर. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे बघायला गेलं तर कमी ह्याच्यामध्ये ते चालवायचे आणि आता सगळीकडे नवनवीन शाळा झालेल्या आहेत, पण ही पूर्वीची एक शाळा आहे आणि यांची एक खासियत म्हणजे मातीचे गणपती. आतापर्यंत ते मातीचे गणपती बनवतात. मी अजूनही इथे कुठे म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसचा किंवा असा गणपती बघितला नाही आणि यावर्षी मी मुद्दाम खास इथे व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आलोय, कारण जे गणपती दिसत आहेत ते सगळे मातीचे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता तुम्ही कधीपासून चालवता ही?
मी साधारण 1977पासून वडील एक्सपायर झाल्यानंतर तीसपासून शाळा चालवतो.
बरं.
वडील एक्सपायर झाल्यानंतर मी वडिलांच्या शाळा असायची सावंतवाडी, माझगाव, आकेरी या आणि झाराप या चार ठिकाणी मी त्यांच्या जागी शाळा चालवत होतो.
बरं.
मला आमच्याकडे सायकल वगैरे असं काही नव्हतं, वाहन नव्हतं.
वाहन नव्हतं,
त्याच्यामुळे मी दुसऱ्या वर्षापासून आणि मला ते बाकीच्या इतर गोष्टी सांभाळणं शक्य नसल्यामुळे मी फक्त झाराप आमच्या घरी चालू असलेली शाळा चालू ठेवलेली आहे.
चालू बरं. आता तुमच्याकडे तुम्ही म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसची गणपतीची मागणी आहे की तुम्ही करतच नाही काय सांगू शकता?
आमच्याकडे जे आमचे कस्टमर आहेत त्यांना पूर्ण मातीच्याच मूर्ती लागतात.
बरं.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती त्यांना चालत नाही.
अजूनपर्यंत
त्याच्यामुळे आमचा ते प्लास्टर ऑफ पॅरिसकडे वळण्याचा विषयच आलेला नाही.
बरं विषय नाही. बरोबर. आणि आता असं म्हणतात की मातीचे गणपती वजनाला जड किंवा ते नेण्यासाठी हे होतात, पण पूर्वी मातीचेच गणपती असायचे आणि वजनाने पण जड असायचे. मग तेव्हाचा काय एक अनुभव सांगू शकता की म्हणजे कसं काय म्हणजे आता काही असा फरक जाणवतो की लोकांना आता हे नवीन झालंय ते जास्त वळण्याचा प्रयत्न होतो, काय सांगू शकता?
आता कसं प्रत्येकाच्या घरात गाडी घोड्याची सोय झालेली असल्यामुळे काय कोणाला हात लावून एक 5-10 किलोचं उचलण्याची सुद्धा त्यांचं हे नसतं.
बरोबर. लाव ताकद नाही.
ताकद म्हणण्यापेक्षा ताकद असून सुद्धा त्यांना तिकडे नाही, कल नाही त्यांचा.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे लोक ते आता जड वगैरे त्यांना वाटत आहे. आता ह्याच मूर्ती अगोदर पूर्वी पुजायच्या आणि मातीची मूर्ती ही मातीचीच पाहिजे, गणपतीची मूर्ती.
बरोबर. बरोबर.
कारण गणपती म्हटल्यानंतर ते निसर्गाच्या किंवा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून कसल्या
पर्यावरणाच्या दृष्टीने मातीची मूर्ती म्हणजे पूरक आहे.
पूरक आहे.
बरं. पण ते आता मुंबई वगैरे ठिकाणी
विसर्जन केल्यानंतर ताबडतोब ती वितळते.
वितळते, पण ते मुंबईच्या ठिकाणी वगैरे जास्त ते हेच वापरतात ना प्लॅस्टरचे मूर्ती वगैरे, आणि त्याची क्रेज आता आपल्या गावात आलेली आहे जास्त बघा.
हां, मुंबईच्या वगैरे ठिकाणी, हां, मुंबईच्या ठिकाणी आता वापरतात, पण आता शासन त्याही गोष्टीकडे आता लक्ष टाकून आहे.
हो. बरं. विरोध.
काय विरोध आहे त्याच्यासाठी.
बरं.
त्यामुळे ते हे करतात.
आणि आता साधारण म्हणजे किती गणपती आहेत?
माझ्याकडे सध्या आता 150 मूर्ती आहे.
150. हा, तर इथून म्हणजे साधारण लांबचे गोवापासूनचे आहेत की
नाही, गोव्याचे ऑर्डर वगैरे आम्ही घेत नाही, कारण एवढंच आता कारागीर वगैरे पण उपलब्ध होत नाही.
होत नाही.
कारण कारागीर कसे आहेत की ते आपली शेती, आपला संसार, इकडचं तिकडचं कामधंदा सांभाळून सीझन जाते आटपून आपलं शेत व्यवसाय करून या कामाला ते येतात.
येतात. बरं.
त्यामुळे आम्ही बाहेरच्या ऑर्डर घेत नाही.
सध्या आता इथे कुडापासूनचे आहेत, कुडा, सावंतवाडी, पावशी, कोचरा, बरं.
कुडाळ, पावशी, कोचरा, सावंतवाडी, आजूबाजूच्या काही साळगाव वगैरे इकडे, आजू बांबार्डे, म्हणजे तेरसे बांबार्डे या ठिकाणाहून थोडी मूर्ती आहे.
हम्म. बरं. तर रमेश काकांना माझ्याकडनं, माझ्या यूट्यूब चॅनलकडनं अशाच वेगवेगळ्या आणि नवनवीन कलाकृती असलेल्या गणेश मूर्ती करण्याची प्रेरणा देतो. आणि मी आता ह्या ज्या गणपती मूर्ती आहेत ते बघतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. तर बोलता बोलता आपण पाहिलात की गणपतीची रेखणी कशा प्रकारे केलं जातं आणि हुबेहूब गणपती आपल्या समोर आपल्याकडेच पाहतो अशा प्रकारची रेखणी करण्यासाठी कला आत्मसात करावी लागते आणि यासाठी अनुभव पण लागतो. आणि त्या अनुभवाची शिदोरी घेऊन रमेश काकांनी इथे उत्कृष्ट प्रतीचं असे रेखणी केली आणि त्यासाठी त्यांनी कशा प्रकारे बारीक नजर काढावी लागते ती दाखवली, तुम्ही पाहिलाच असेल. आणि अशा प्रकारे ते आता पूर्ण अशी रेखणी करणार आहेत. तर रमेश काकांचा वारसा आता रुपेश भाई इथे सांभाळत आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ ते पण ही कला जोपासण्याचा प्रयत्न अशाच प्रकारे करत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे. तर उत्कृष्ट प्रतीचं असं त्यांचं पण रंगकाम आणि मूर्तिकाम पण आहे आणि हीच चित्रशाळा अजून वृद्धिंगत होण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करतील असे आपल्या गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करूया.
तर थोडासा का होईना इथे एक विरंगुळा म्हणून का होईना मी रंगकाम करण्याचा प्रयत्न केला आणि थोडासा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. आणि हा व्हिडिओ पण तुम्ही नक्कीच यूट्यूब चॅनलवर शॉर्ट व्हिडिओवर बघा आणि लाईक करा, कमेंट करा आणि कसा वाटला नक्की सांगा, शेअर करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.